गोड आहे. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता पाच वाजल्यात बरं का रात्रीच्या, ते बी म्हणजे इव्हिनिंगच्या. आणि मला आज ब्लॉग चालू करायला ना थोडा उशीरच झाला, म्हणजे थोडा नाही पूर्णच उशीर झाला, कारण मी आज कॉलेजमध्ये गेलो होतो आणि तिथं तर काय मी शूटच करू नाही शकलो, कारण तिथं इंडक्शन प्रोग्राम चालू होता आणि तिथं काय शूट करणार. एवढंच चालू होतं की तुमचं नाव काय, तुम्ही कुठनं आलाय, तुमची ब्रँच कुठली, तुम्ही कुठल्या कॉलेजमधनं आलाय, हेच चालू होतं. त्यामुळे तिथं काय शूट करू नाही शकलो. माझ्यासाठी ना बाजरीच्या भाकरी थापाय चालू आहे बरं का. इथं एक केली, इथं एक थापाय चालू आहे आणि यामध्ये काय मिरचू केलंय आणि इकडं वांग्याची भाजी. किती भाकरी करते? दोन, एकच बस झाली मला.
हम्म, एवढीच करायची.
आजचं वातावरण ना एकदम भारी झाले बरं का, सगळीकडे हिरवगार झाले आणि आबाळ पण सगळे एक झाले. मगाशी तर आमच्या कॉलेजमध्ये लय पाऊस आलता. इकडं पाऊस आलता का ग?
आला आता की अकरा वाजता.
लय आलता काय?
हो, लय आलता पाऊस.
आमच्या कॉलेजमध्ये पण लय आलता. माझं ना जेवण हे झालंय बरं का, आणि इकडं मम्मीचं सीताफळ खायचं चालू आहे. भाजी लय तिखट केली ती, मग काय लय तिखट झालती भाजी.
तिकट झाली ते. होय,
आणि मीठ बी कमी, मीठ कमी होतं का तिखट जास्त होतं तेच कळणार नाही मला.
मीठ कमी असणार मग.
चांगलं आहे का?
हो, घरचं आहे.
हे पिकलंय ना फडकी?
हो, नैसर्गिक आहे, नैसर्गिक,
हां, नैसर्गिक मराठी. हा
बिना औषधाचं, आपल्या झाडाचं. नाद करायचं नाही आपल्या सीताफळांचं. बघ,
भारी गेला.
टेस्ट तर लय भारी आहे.
आमच्या घरी ना सगळ्या प्रकारचे झाड झालेत बरं का, फक्त एक झाड राहिलं होतं ते म्हणजे ड्रॅगन फ्रूटचं, आणि ती बी आलंय. ड्रॅगन फ्रूट उगवायला लागलं इथं. म्हणजे इथं सात आठ आलती बरं का, पण सगळे आहे का नाही इथनं तुटळ गेली काय, इथं एक तुटलंय, इथं सगळे आलती. हे काय याचं सगळं वन आहेत अजून. आणि हे आले आता शेक ड्रॅगन फ्रूट बघितला.
काय लागलंय?
हां, पण ती ह्याच्यावरचं फुल सगळं जळून गेल्यावरती येतं का
हम्म हम्म.
कसं बरं? मग आधीची जळाली होती की मग ती काय नव्हती आली.
उन्हामुळं बहुतेक त्याला म्हणजे ऊन सोसलं नसणार आहे.
मस्त झालंय हो मम्मी, सगळं पाखरांनी खाल्लं हो, घेतलं पिकलेलं होतं ते सगळं.
हो. असू दे, खाऊ दे पाखरांनी तर काय खायचं, आपण तर खाऊच की.
आणि पाखरांनी खाल्लेलं चांगलं असतं ना.
चांगलं असतं बरं का, पण आता मध्ये सगळे म्हणतात ना खाऊ नये खाऊ नये, पण पहिलं तर आपण ज्यांना बोलाय
हे काय ओके तर पिकायला लागलंय सगळं. काढू काही
ज्याला बोलाय येत नव्हतं ना त्याला पाखरांनी खाल्लेलं उष्ट आली द्यायची म्हणायचे.
का?
पहिली जुनी माणसं म्हणायची त्याला बोलता येतं पटकन, उष्टा पे पेरू हे खायला लावायचे.
हो भारी होते की मग ते.
हम्म.
हे काढायचं का नको का राहून द्यायचं, पाखरं खाते ना परत.
राहू दे, खातील रे. आप आपण काय पण खाऊ शकतो, त्यांनी काय खायचं.
तोड तोड तोड, काय नाही होत.
नको
वरचा तोड की वरचा, वर आहे की. थांब मी ओढतो.
तोडू का?
हां तोड. हां मस्त भारी आहे की. दाखव, डोळा आला का?
हम्म. हो हो
डोळा आला की याला. मस्त आहे हा, दाखव.
हो हो.
मोठं आहे की.
सात आठ येते.
चांगली येते.
तू घेते दोन.
आज आमचा पप्पा जरा फॉर्म मध्ये आलं. ओय बासकी बासकी मग. तर फायनली पप्पांच्या आशीर्वादाने दोन वेळा आंघोळ झाली. सगळं अंग भिजलं माहिती आहे का, सगळं वलचिक झालं, शर्ट पॅन्ट. आता सगळे कपडे चेंज करावं लागते ना. पाणी यायचं पण झालं. इथला ना चेष्टा चेष्टामध्ये सगळा पाईप फुटला बरं का. आता पाईप दुसरा बसवायचा चालू आहे. हे पाईप तिथं बसवायचा आहे. अर्धा तास चालू इथं बसले पण आम्हाला चुलच पेटा नाही. आणि चूल पेटली तर पाईपातलं पाणी खाली पडलं. त्या पाईपातलं का नाही सगळं पाणी चुलीवर पडलं आणि आता चुलच पेटा नाही. शेवट पेटलं बाबा. तर पाईप ना बसून झालाय बरं का. आता महाग टाकीमध्ये पाणी सोडलंय. पुढची मोटर बंद केली आणि आता मागची मोटर चालू केली, कारण ह्या टाकीमध्ये पाणी भरायचं. आता अर्धी टाकी भरत आली आणि अर्धी टाकी राहिली. आणि तिकडे एक टाकी, मग ती टाकीचा जास्त उपयोग होत नाही बरं का, पण ती पण टाकी भरून टाकायची. आणि वातावरण ना एवढं भारी झालं आणि एवढं गार वातावरण आहे ना, मस्त झालंय बरं का सगळीकडं. म्हणजे सगळीकडे असे हरवाळी गार हिरवं वातावरण झाले सगळं. आणि नदी पण भारी दिसते. आमचं रान आहे इकडं, इकडं आमचं समोरचं लवान आणि ही आमची सगळी वस्ती. म्हणजे हित नाहीत का नाही, हिथनं सगळी पाच घरं आहे ती. ही आमची सुर्वे वस्ती, पलीकडे गारदे वस्ती, इकडं पिंपरे वस्ती, त्या पलीकडे राऊत वस्ती. ते पलीकडचं घर आहे का नाही, तिथनं अख्खी पट्टी का नाही ही सगळी आमची. म्हणजे वर जिथपर्यंत माझं बोट जातं आहे का, म्हणजे इथपर्यंत नाही, म्हणजे ते बाबळ दिसते का तिथपर्यंत सगळं आमचं रान आहे. तिथं ऊस लावलाय, इथं मका आहे आणि इकडं पण ऊस लावलाय. पप्पा गावात चालले ते, तसं मला बी गावात जायचंय थोड्या वेळाने. मी ना भावासोबत गावात चाललोय बरं का, कारण आता आम्हाला थोडं फिरून बी यायचंय. आणि लय पाऊस जोरात चालू असल्यामुळे ना रेनकोट घातलाय. मला ना गाडी घेऊन जायची आमची ॲक्टिवा. आणि गाडी काय तिथं जवळच लावणार आहे, कारण तिथनं त्या पुढं गाडीवर जाणार आहे आम्ही. आणि गाडी कुठं गणपती बाप्पाचं मंदिर आहे ना तिथं लावायची. तर गाडी नाही इथं लावली बरं का. आणि इथं गणपती बाप्पाचं मंदिर आहे आणि इथं भाऊ उभा राहिलाय.
आणि हे ना माझा भाऊ आहे बरं का, म्हणजे वयाने मोठा आहे.
तुझी आई.
वयाने मो-
ए, बंद कर लाईट. अरे फक्त काय दिसणार नाही.
वयाने मोठा आहे बरं का, पण थोडा जरा डोक्याने बालिश आहे.
मारू नाही.
तर मी ना गाडीपाशी पोचलोय बरं का, आता घरी जायचंय. घरी पोचलोय बरं का, आणि घरच्या अजून जागेच आहे ते, म्हणजे अजून तर मला कोणच काय बोललं नाही. Mummy I am back.
आता आलाय,
मग त्यात काय झालं?
तीन तास झालं. हा,
मग आता गेलो तिथं बाहेर जाऊन फिरत बसलेलो.
काय खाल्लं बिल्लं का नाही?
स्टिंग पिले की एक
स्टिंग प्यायला तीन तास लागलं.
<laughs> त्या संग गेलतो, त्याचे मित्र हे आलते तिकडं.
अरे घरी वेळेत यावं, दहा अकरा वाजत आले.
आ, तीन तास तर झालं, आता दहा तर लय येतोय, आता ए- एकोणीस वय झाले.
मग उद्यापासून काय करायचं, बारा एकच्या पुढं घरी यायचं.
घरचीच नाराज ऑन मी. तर मित्रांनो आजचा ब्लॉग आपण इथंच थांबूया, कारण अजून मला व्हिडिओची एडिटिंग करायची आणि व्हिडिओ अपलोड पण करायचा आहे. त्यामुळे आजचा ब्लॉग मी इथंच थांबवतोय. जरी ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की ही ब्लॉग तुम्हाला आवडला आहे का नाही. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.